सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आयोजित केलेल्या शिवस्वराज्य यात्रेमध्ये प्रमुख नेत्यांनी उपस्थित राहून पक्षाच्या यशाची आणि भविष्यातील योजनांची चर्चा केली. या कार्यक्रमाचे आयोजन देवळाली विधानसभा अध्यक्ष अशोक पाळदे, तालुका अध्यक्ष रामकृष्ण झाडे आणि nashik रोड विभाग अध्यक्ष सचिन आहेर, nashik रोड विभाग अध्यक्ष समाधान कोठुळे यांनी केले. या यात्रेमध्ये प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, खासदार मगरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, आमदार सुनील भुसारे, महिला अध्यक्ष रोहिणी खडसे, जिल्हा अध्यक्ष कोंडाजी आव्हाड, शहर अध्यक्ष गजानन शेलार, जिल्हा सरचिटणीस मुन्ना अन्सारी, दिनेश धात्रक, आकाश पिंगळे, प्रकाश धोंगडे, प्रशांत बच्छाव यांच्यासह अनेक प्रमुख नेते उपस्थित होते. मेहबूब शेख यांनी मुलींना अडचणीच्या काळात वडिलांसोबत राहण्याचा महत्त्वाचा संदेश दिला. त्यांनी अजित पवार यांच्यावर टीका करताना सांगितले की त्यांची बहीण अडचणीत असताना त्यांनी कसे वागले यावरून त्यांच्या खऱ्या भावाचं प्रमाण समजले. त्यांनी गुजरातच्या विकास प्रकल्पाचा उल्लेख करताना सांगितले की महाराष्ट्रातील प्रकल्प गुजरातकडे वळवले जात आहे. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शरद पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. त्यांनी सांगितले की जेव्हा राष्ट्रवादीमध्ये फूट पडली तेव्हा पवारांनी हार मानली नाही आणि विजयाची आशा कायम ठेवली. 10पैकी 8 खासदार निवडून आले हे पवारांच्या करिश्म्याचे उदाहरण आहे. आगामी निवडणुकीचे महत्त्व पार्टीच्या नेत्यांनी एकत्रितपणे निवडणुकीत सामोरे जाण्याचे आवाहन केले. त्यांनी महाविकास आघाडीच्या सरकारच्या स्थापनाबद्दल आत्मविश्वास व्यक्त केला आणि देवळालीत एकजूट राहण्याचे आवाहन नेत्यांना केले. कार्यक्रमांमध्ये खासदार भगरे आणि रोहिणी खडसे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
प्रश्न आहे. पण ज्या वेळेला पक्ष फुटला गजुनाना, त्यावेळेला सरोजताई पवार साहेबांना भेटायला आल्या YB Chavan सेंटरला आणि भेटायला आलं, भेटून बाहेर आल्याच्या नंतर त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. त्यांना मी विचारलं की ताई काय झालं? त्या म्हणल्या, दादा आता मला खूप मोठं धर्मसंकट माझ्या समोर आलंय. मी म्हणलं काय धर्मसंकट आलंय? ते म्हणले अजितदादा मला भावासारखे आहेत, सुप्रियाताई मला बहिणीसारखे आहेत आणि शरद पवार साहेब हे मला बापासारखे आहेत. आता मी काय करू, मला काही कळना. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं, ताई की बहीण आणि भावाला सोडलं तरी जमतंय, पण बापाला सोडून जमत नाही.
जर तुम्ही शरद पवार साहेबाला बाप म्हणत असाल तर तुम्हाला अडचणीच्या काळात मुलीनं तरी बाबाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायला पाहिजे. त्यावेळेला त्यांच्या डोळ्यातले अश्रू बघून मला गजुनाना वाटलं की मला त्यांच्या डोळ्यातील अश्रू बघून मला नेहमीच त्यावेळेला वाटलं की हे प्रेमाचे अश्रू आहेत, ये प्यार के आंसू है, ये मोहब्बत के आंसू है. पण नंतर मला कळलं ये मगरमच्छ के आंसू है. ज्या पवार साहेबांनी तुम्हाला त्या ठिकाणी मोठं केलं, सुप्रियाताई सोबत आम्ही एकदा हॉस्पिटलमध्ये त्यांना जाऊन भेटलो, त्या आजारी होत्या, त्यावेळेला देखील त्यांना काय करायचं हे सुचत नव्हतं. पण ज्या मतदारांनी शरद पवार साहेबांना बघून ताई तुम्हाला निवडून दिलं, त्या मतदाराच्या सन्मानासाठी जर तुम्ही पवार साहेबांना बाप मानत होता तर आपल्या बापासोबत तुम्ही राहायला पाहिजे होतं. पण दुर्दैवाने तसं घडलं नाही. आज इथे इच्छुक भरपूर आहेत, 17 लोक इच्छुक आहेत. यापैकी सगळ्यांनी जवळपास निष्ठेने शरद पवार साहेबांसोबत काम केलं. अमोलदादा, एक काळ असा होता ज्या वेळेला आपला पक्ष फुटला त्यावेळेला पुरुषोत्तम असेल, श्याम हिरे असेल, यांना विचारा की लोक आपली पदं घ्यायला त्या ठिकाणी हसायची, लोकांना वाटायचं या पक्षाचं काही राहिलं नाही. आणि त्यावेळेला पवार साहेबांवर प्रेम करणाऱ्या सगळ्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी मनामध्ये एक खुणगाठ बांधली की जिसने मुझे ठुकराया है मेरा वक्त देखकर, जिसने मुझे ठुकराया है मेरा वक्त देखकर, मां कसम ऐसा वक्त लाऊंगा उसे भी मिलना पड़ेगा मुझे मेरा वक्त ले देख लेकर.
उत्साहावर थोडंसं विरजण टाकलं असेल, कारण ठिकठिकाणी तुम्ही स्वागतासाठी इच्छुक होतात. म्हणजे जे नाटक खरं तर इथं तुम्हाला दाखवण्यासाठी, आजच्या महाराष्ट्राच्या राजकीय स्थितीवर भाष्य करण्यासाठी जे नाटक होतं, किती जणांनी पाहिलं होतं? कारण खुर्च्या नव्हत्या, खुर्च्या रिकाम्या होत्या, लोक बाहेर स्वागतासाठी थांबले होते. आणि 19 ठिकाणी नाटक दाखवण्यापेक्षा एकाच ठिकाणी नाटक दाखवलं तर जास्त चांगलं असा विचार खरं तर आम्ही केला होता. पण जर ते नाटक बघितलं तर केवळ घोषणा देण्याच्या पलीकडं उद्या जनतेत गेल्यानंतर आपल्याला नेमके काय मुद्दे मांडायचे आहेत, कशावर आपल्याला भाष्य करायचंय, कशावर आपल्याला बोलायचंय. सिर्फ आगे बढो म्हणून चालणार नाही, ते आगे बढ़ण्यासाठी मागं जे इंजिन लागतंय, मागं जो दारुगोळा लागतोय तो सगळा त्या नाटकात आहे. त्यामुळे ते नाटक आपण आवर्जून बघावं. पण येताना जेवढे फ्लेक्स आणि जेवढे बॅनर बघितले ना, खरंच गंमत वाटली. कारण 2 जुलैला गंमत चांगल्यासाठी वाटली. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी फूट पडली होती तेव्हा कोंडाजी मामा असतील, गजूनाना असतील, यांनी जेव्हा मेळावे घेतली स्थिती होती, माणसं कमी खुर्च्या जास्त अशी परिस्थिती होत असेल. अनेकांच्या मनात शंका होती, आता काय होणार. अनेकांनी टिप्पणी केली होती की बुडत्या जहाजातून आधी उंदीर पटापटा उड्या मारतात, अशी परिस्थिती, अशी अनेक जणांनी टिप्पणी केली होती. अनेकांना तेव्हा वाटलं होतं आता सगळं संपलं, सगळं झालं. पण 84 वर्षाचा एक योद्धा हार मानायला तयार नव्हता. कंबर कसून तो उभा राहिला आणि त्यांनी सांगितलं की मी लढणं सोडणार नाही. त्या योद्ध्याचं नाव होतं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. आणि अनेकांना वाटलं होतं की ज्यांनी भूमिका बदलल्या, ज्यांनी पक्ष बदलले, ज्यांनी दुसरीकडे उड्या मारल्या, अशांच्या मागं अनेक जण जातील असं वाटलं होतं. पण ज्याला महाराष्ट्राचा डीएनए म्हणतो, या महाराष्ट्रामध्ये संघर्ष करणाऱ्याच्या पाठीशी कायम माणूस उभा राहतो. म्हणजे अगदी पुराणा.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.